नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महत्त्वाचे पेन्शन update. ऑगस्ट 2025पासून पेन्शन फॉर्म नियमात मोठा बदल, तर पेन्शनधारकांना मिळणार अनेक फायदे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ऑगस्ट 2025पासून पेन्शन दाव्याच्या प्रक्रियेत एक मोठी सुधारणा आणण्यासाठी तयार आहे. ही सुधारणा भारतातील लाखो पेन्शनधारकांना प्रभावित करणार आहे. संपूर्ण डिजिटल प्रणालीसह पेन्शनचे जलद आणि पारदर्शक व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी आता हे डिझाईन तयार करण्यात आले आहे. नवीन योजनेनुसार काय बदल होणार, चला तर पाहूया. फक्त ऑनलाईन पेन्शन फॉर्म सबमिशन. ऑगस्टपासून नवीन पेन्शन दावे आणि पेन्शन सुधारणासह सर्व पेन्शनशी संबंधित फॉर्म आता पोर्टलद्वारे ऑनलाईन सादर करणे अनिवार्य असणार आहे. UAN आणि आधारसह डिजिटल पडताळणी. वैयक्तिक तपशील आणि बँक खाती किंवा पेन्शन पॅरामीटर सेट केलेल्या UAN आणि आधार लिंक डेटाच्या संदर्भात डिजिटली प्रमाणित केले जाणार आहे. युनिफाईड पेन्शन पोर्टल आणि सेंट्रलाइज्ड प्रोसेसिंग. या एकाच पोर्टलवर सर्व पेन्शन उपक्रम आता राबविले जाणार आहे. पेन्शन क्रेडिट्स NPCIकडून थेट लाभार्थ्यांच्या बँकेत विनाविलंब पाठविले जाणार आहे. स्वयंचलित स्थिती अपडेट करणे. पेन्शनधारकांना त्यांच्या अर्जाच्या स्थितीत कोणत्याही बदलांची सूचना आता दिली जाणार आहे.